प्रपंचामध्ये प्रश्न निर्माण होतातच आणि त्याला आपणच जबाबदार असतो. म्हणून माझ्या प्रपंचामध्ये प्रश्न निर्माण झाले तर मी इतर कोणाला दोष देत बसायचं नाही. माझ्या प्रश्नांसाठी दुसऱ्यांना दोष देणारा जो जीव आहे तो अत्यंत कमजोर असतो. स्वामी भक्तांनी कधीच कमजोर व्हायचं नाही, कमकुवत व्हायचं नाही. स्वामी भक्तांनी कणखर असावं. स्वामी भक्तांनी कणखर असावं, कारण ज्या चरणांना मिठी मारून आपण बसला आहात ते चरण या अनंत कोटी ब्रह्मांडातील सर्व सामर्थ्यशाली अशा परब्रह्माचे चरण आहेत. एवढं लक्षात ठेवावं, एवढं लक्षात ठेवावं. प्रपंचामध्ये आज प्रश्न आहेत, उद्या राहणार नाहीत, स्वामी ते ठेवणार नाही. कारण प्रपंच जो आहे तो प्रकृतीचा विषय आहे आणि प्रकृतीमध्ये निरंतरपणे बदल होत राहतो. प्रकृतीमध्ये निरंतरपणे बदल होत राहतो. त्यामुळे चांगले दिवस जसे कायम स्वरूपी टिकत नाहीत तसे वाईट दिवसही कायम स्वरूपी टिकणार नाहीत. मात्र आपण काय करावं? वाईट दिवस जेव्हा माझ्या वाट्याला येतात तेव्हा स्वामी नाम घेऊन मी स्वतःला कणखर बनवायचं. काय करायचं? स्वामी नाम घेऊन मी स्वतःला कणखर बनवायचं. जेव्हा वादळ येतं तेव्हा वादळाला थोपवायला जायचं नाही, कारण ते शक्य नाही. आपली झोपडी मजबूत करावी, आपली झोपडी मजबूत करावी. आपली झोपडी मजबूत असेल तर वादळामध्ये ती उडून जाणार नाही. मात्र जीवाचं काय होतं, तो आपली झोपडी मजबूत करण्याच्या ऐवजी तो वादळाला थोपवायला जातो आणि इकडे झोपडी उडून जाते. म्हणून काय करावं? जीवनामध्ये वादळ निर्माण झालं तर वादळाला थोपवायला जायचंच नाही. स्वामी नाम घ्यायचं आणि आपली झोपडी मजबूत करावी. आपल्यावर कोणताच दुष्परिणाम होणार नाही याची काळजी स्वामी घेणार, निश्चितीने घेणार. आणि त्यांच्यावर विश्वास ठेवा बाबा, त्यांच्यावर विश्वास ठेवा. जेव्हा एखादा भक्त डगमगतो त्यावेळेला काय होतं, त्याच्या स्वामी चरणावर आणि स्वामी नामावर जो विश्वास असतो ना तो डगमगायला लागतो, म्हणून तो डगमगतो. विश्वास जर ढळला नाही, विश्वास डगमगला नाही तर जीवाला सुद्धा जीवनामध्ये डगमगायची काही पाळी त्याच्यावर येत नाही. म्हणून आपण सर्वांनी स्वामी नाम घ्यावं, स्वामी चरण धरावे, स्वामींवर विश्वास ठेवून असावं आणि आपलं कर्तव्य कर्म करत राहावं.
कर्म कोणालाच टाकता येत नाही. कर्म घडलं की ते स्वामी चरणी अर्पण करावं. स्वामी, आपणच माझ्याकडून हे कर्म करून घेतलं आहे, ते मी आपल्या चरणी अर्पण करतो आहे, तरी ते आपण स्वीकारा आणि आपणच आपल्या सवडीनुसार मला जे काही फळ द्यायचं आहे ते आपण द्या. आपल्या इच्छेनुसार प्राप्त झालेलं फळ स्वीकारताना मी कोणत्याच प्रकारचे वाईट विचार माझ्या ठाई आणणार नाही आणि ते येऊ नयेत म्हणून आपणच माझ्यावर कृपा करा आणि निरंतरपणे मला आपल्या चरणाशी ठेवून आपली चरणसेवा माझ्याकडून करून घ्या अशी स्वामींना प्रार्थना करावी आणि जीवनाला सामोरं जावं. स्वामी भक्तांनी जीवनाकडे पाठ फिरवायची नाही, जीवनाला सामोरंच जायचं. ते कसंही असलं तरी. आता वेगळं वाटते, थोड्या वेळाने आणखीन वेगळं वाटेल. आता दुःखदायक वाटते, थोड्या वेळाने ते सुखदायक वाटेल, थोड्या वेळाने ते आनंददायक वाटेल. आणि पुढे तसाच गेलो तर तिथे स्वामी माझी वाट पाहत उभे असलेले मला दिसतील. आणि स्वामी जर मला भेटले माझ्या जीवनाच्या मार्गावर, स्वामी जर मला भेटले माझ्या जीवनाच्या मार्गावर, तर माझा हा मनुष्य जन्म सार्थकी लागला बाबा. म्हणून जीवनाकडे पाठ फिरवायची नाही, जीवनाला सामोरं जायचं, जीवनाचं क्रमण निरंतरपणे चालू ठेवायचं, स्वामी नाम मुखात ठेवायचं, हृदयात बसवायचं आणि जीवन क्रमित करावं.